लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मातब्बर उमेदवारांना राजकीय पक्षाकडून तिकीट नाकारल्यानंतर त्यांना राज्यसभेचे गाजर दाखवण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यात 48 लोकसभा मतदारसंघात निवडणूक होत आहे. सर्वच राजकीय पक्षाकडून तिकीट नाकारलेल्या सुमारे 200 उमेदवारांना राज्यसभेचे गाजर दाखवल्यामुळे या उमेदवारांनी आपली तलवार म्यान केली आहे. असाच प्रकार रायगड जिल्ह्यात घडला आहे. लोकसभा उमेदवारी मिळणार या आशेने शेकाप पक्ष सोडून भाजपमध्ये आलेल्या धैर्यशील पाटील यांना ऐनवेळी तटकरेंच्या उमेदवारीने तिकीट नाकारल्यामुळे त्यांना आता राज्यसभेचे गाजर दाखवण्यात आले. विशेष म्हणजे ही घोषणा पेण येथील मेळाव्यात भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी केल्याने मोदी, शहा, फडणवीस ऐवजी प्रसाद लाड यांना अधिकार दिल्याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. तर रायगड लोकसभा मतदारसंघात धैर्यशील पाटील यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीमुळे जिल्ह्यात मोठा विनोदाचा विषय ठरत आहे.
आमचा पुढचा खासदार कोण, तर धैर्यशील पाटील हे एकच नाव रवींद्र चव्हाण देखील महाराष्ट्राच्या नेतृत्वाकडे ठेवत होते, रायगडाच्या जनतेसमोर ठेवत होते आणि दिल्लीपर्यंत ठेवण्याचं काम देखील आपल्या सर्व नेते मंडळींनी केलं. धैर्यशील दादा, तुला एक शब्द देतो, तू भावी आहेस, तू भावी आहे तो थोड्या दिवसासाठी राहणार, पण एकदा देवेंद्रजींनी तुला शब्द दिला तर तो शब्द जीव गेला तरी बदलत नाही, हा त्यांचा शब्द असतो.
News bureau, Raigad.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.